नमस्कार. आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा 19, भीमराजाची कथा. ब्रह्मदेवांनी केलेली विनंती महर्षी व्यासांनी मान्य केली. त्यांनी गणेश महात्म्यासंबंधी आणखी एक कथा सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, पूर्वी विदर्भ देशातील कौंडिल्य या नगरात एक मोठा पराक्रमी आणि दानशूर राजा होऊन गेला. त्याचे नाव भीमराजा. त्याला कित्येक मांडलिक राजा कारभार देत असत. स्वारीला निघताना त्याच्याबरोबर 10 कोटी हत्ती, घोडे व पायदळ मोठ्या प्रमाणात असे. हजारो ब्राह्मण त्याचे आश्रित होते. त्याला स्वरूपसुंदर चारुहासिनी नावाची पत्नी होती. ती स्वतः पतिव्रता होती. ती नेहमी देवांची व ब्राह्मणांची पूजा करीत असे. ती सदैव पतीच्या अर्ध्या वचनात राहत असे. परंतु या राणीला पुत्रसंतती नसल्याने ती फार दुःखी होती. तिचे दुःख पाहून राजाही फार कष्टी होत असे. एके दिवशी तो राजा आपल्या पत्नीला म्हणाला, प्रिये, आपणास जर मुलगा नाही तर राज्य तरी कशासाठी पाहिजे? तेव्हा आपण अरण्यात जाऊ. जो पुत्रवान नाही त्याला स्वर्गाची प्राप्ती होत नाही. निपुत्रिकाकडील हव्य देव व कव्य म्हणजे श्राद्धासाठी असलेले अग्नोदक पितर स्वीकारत नाहीत. त्यामुळे आपला सगळा जन्म वाया गेला. त्यामुळे उत्तम कुल, गृह व हे राजभोग मला निरुपयोगी वाटत आहेत. नंतर त्या भीमराजाने मनोरंजन व सुमंत नावाच्या आपल्या बुद्धिमान प्रधानांना बोलावले. ते दोघेही प्रधान चतुर व नीतिशास्त्रात पारंगत होते. प्रधान आल्यावर त्यांना राजा म्हणाला, प्रधानजी, माझ्या किंवा माझ्या पत्नीच्या पूर्वजन्मातील भयंकर पापांमुळे इहलोकी व परलोकी सुख देणारे पुत्रसंतान आम्हाला होत नाही. त्यामुळे आम्ही वनात जात आहोत. तेथून आम्ही परत आलो नाही तर तुम्ही दोघांनी माझे हे राज्य आपापसात सारखे वाटून घ्या आणि सुखाने चालवा.
नंतर चांगला मुहूर्त पाहून त्या दिवशी राजाने स्वस्तिवाचन केले व ब्राह्मणांना खूप दानधर्म केला. नंतर राजा आपल्या भार्येसह अरण्यात निघून गेला. अरण्यात फिरता फिरता त्याला एक सुंदर सरोवर दिसले. फळाफुलांनी बहरलेले अनेक वृक्ष त्या सरोवराच्या काठावर होते. त्या वृक्षराजीत त्या दोघांना ऋषींचा एक आश्रम दिसला. त्या आश्रमात सिंह आणि हत्ती, सर्प आणि मुंगूस, मांजरे आणि उंदरे आपल्या जन्मजात हाडवैर विसरून एकत्र हिंडताना त्यांना आढळले. विश्वामित्र ऋषी त्या आश्रमात दर्भासनावर बसले होते. त्यांचे कित्येक शिष्य त्यांच्या सभोवती बसून वेदाध्ययन करीत होते. अशा त्या पुण्यवान ऋषींना पाहताच त्या राजाने आणि राणीने त्यांना वंदन केले. राजाच्या मनातील हेतू विश्वामित्रांनी ओळखला. राजा आसनावर बसल्यावर ऋषी म्हणाले, राजा, तुझे कल्याण असो. तुला सद्गुणी आणि कीर्तिमान असा पुत्र होईल. हे राजा, तू कुठून आलास? तुझी राजधानी कोणती ते आम्हाला सांग. राजा म्हणाला, महाराज, मी विदर्भ देशातील कौंडिन्य येथील भीम नावाचा राजा आहे. मी पुत्र व्हावा म्हणून तपश्चर्या, दानधर्म, व्रताचरण केले. परंतु पूर्वजन्मातील पापकर्म बलवत्तर म्हणून मला पुत्रप्राप्ती झाली नाही. त्यामुळे राजत्याग करून मी वनात आलो असता मला मोठ्या भाग्याने आपले दर्शन झाले. आपण दिलेल्या आशीर्वादाने मला उत्तम, गुणवान असा मुलगा होईल यात शंकाच नाही. संत समागमाचे फळ तत्काळ मिळते हे खरे आहे. पण मला संतान होऊ नये असे मी पूर्वजन्मात कोणते पाप केले होते ते आपण मला सांगा. ते ऐकून विश्वामित्र म्हणाले, राजा, संपत्तीमुळे चढून जाऊन तू कुलाचार सोडलेस. ज्यांना वेद, शास्त्रे, पुराणे व लौकिक विषयांचे उत्कृष्ट ज्ञान आहे असे सत्पुरुष नियमाने श्री गणेशाचे पूजन केले नाहीस. त्यामुळे त्या देवाधिदेवाचा तुझ्यावर कोप झाला आहे. म्हणून तुला संतती नाही. तुझ्या पूर्वजांचे चरित्र तू सावध चित्ताने ऐक. भीम याच नावाचा तुझा सातवा पूर्वज एक राजा होता.
त्याला कमला नावाची भार्या होती. त्याला खूप दिवसांनी मुलगा झाला. परंतु तो मुका आणि बहिरा होता. शिवाय त्याला अंगाला अनेक छते पडल्यामुळे त्यातून वाहणाऱ्या रक्ताची सर्वत्र दुर्गंधी पसरली होती. शिवाय तो मुलगा कुबडाही होता. असा हा मुलगा आपणास झालेला पाहून कमला राणी फारच दुःखी झाली. ती मनात म्हणाली, अशा मुलापेक्षा मला मुळीच मुलगा झाला नसता तरीही बरे झाले असते. जर देवाधिदेव याला किंवा मला मरण येईल तर फार उत्तम होईल. अशा तऱ्हेचा मुलगा जवळ घेऊन मी आपल्या आप्तेष्टांना तोंड तरी कसे दाखवू? असे म्हणून ती कमला दुःख वेगाने रडू लागली. तिचा आक्रोश ऐकून राजा प्रसूतिगृहात आला. ते बालक व त्याच्याकडे पाहून दुःख करणारी आपली पत्नी यांना पाहून राजा शांतपणे म्हणाला, राणी, तू असे दुःख करू नकोस. सुख दुःख ही पूर्वजन्मातील कर्माप्रमाणे माणसाला भोगावी लागतात. सुख व दुःख हे फार काळही टिकत नाहीत. आज तो दुःखी असतो तोच उद्या सुखी होतो. म्हणून तू शोक करू नकोस. हाच बालक नंतर सुंदर व सुदृढ होणार नाही असे आपण का समजावे? याच्या पूर्वकर्माप्रमाणेच याचे होईल. मणी, मंत्र आणि औषधी यांचे सामर्थ्य अलौकिक असते. आपण व्रत, दान, तपश्चर्या, यात्रा वगैरे पुण्यकृत्यांनी या मुलाच्या कल्याणाचा प्रयत्न करू. कथा 19 समाप्त. श्री गणेशाय नमः.